आगामी नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 8 मध्ये राजकीय वातावरण तापले असून काँग्रेसचे अधिकृत उमेदवार अतुल रवी गोवर्धन यांनी जनसंपर्काचा धडाकेबाज प्रारंभ केला आहे. पहिल्याच दिवशी त्यांना मिळालेला अपेक्षेपेक्षा जास्त प्रतिसाद पाहून कार्यकर्त्यांमध्ये उत्साह तर विरोधकांमध्ये स्पष्टपणे गोंधळ आणि घबराट निर्माण झाल्याचं चित्र दिसत आहे. अतुल गोवर्धन यांनी प्रभागातील प्रत्येक गल्लीबोळात जाऊन नागरिकांशी संवाद साधला. महिलांपासून तर तरुणांपर्यंत, ज्येष्ठ नागरिकांपासून दुकानदारांपर्यंत सर्व स्तरातून गोवर्धन यांचं मनापासून स्वागत करण्यात आले. अनेक ठिकाणी नागरिकांनी त्यांना स्वतःहून भेटून आपल्या समस्या मांडल्या, तर काही ठिकाणी त्यांच्या कामाची आणि स्वभावातील विनम्रतेची प्रशंसा केली. स्थानिक नागरिकांचं म्हणणं आहे की अतुल गोवर्धन हे आमच्यातलेच, गरज पडली की नेहमी मदतीला धावून येतात, त्यामुळे त्यांच्याबद्दल विश्वास आहे. यामुळे त्यांच्या पाठिंब्याचा आलेख दिवसेंदिवस चढत असल्याचं स्पष्टपणे जाणवत आहे. सामाजिक कार्यकर्ते म्हणून प्रभागात मजबूत पाया रोवलेल्या गोवर्धन यांनी अनेक वर्षापासून विविध सामाजिक उपक्रमांच्या माध्यमातून जनतेची सेवा केली आहे. विद्यार्थ्यांना मदत, आरोग्य शिबिरं, धरणगाव परिसरातील पाणी समस्येवर केलेली धडपड, गरजूंना तत्पर मदत असे त्यांचे कार्य सर्वपरिचित आहे. या सर्व कामांच्या जोरावर मतदार त्यांच्याकडे एक स्वच्छ, विकासाभिमुख आणि लोकाभिमुख पर्याय म्हणून पाहत असल्याचं दिसून येत आहे. दरम्यान प्रभागातील राजकीय समीकरणांमध्ये गोवर्धन यांच्या प्रवेशामुळे मोठे बदल झाले असून काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये नवीन उत्साह निर्माण झालाय. दुसरीकडे विरोधकांच्या बैठका वाढल्या असून त्यांच्या रणनीतीतील गोंधळ निर्माण झाल्याची चर्चा शहरभर रंगली आहे. अतुल गोवर्धन यांनी यावेळी नागरिकांशी बोलताना सांगितले की आपल्या विश्वासाला कधीही तडा जाऊ देणार नाही. प्रभागाचा सर्वांगीण विकास हा माझा एकमेव ध्यास आहे. अशा दमदार जनसंपर्क आणि वाढत्या पाठिंब्यामुळे प्रभाग 8 मधील लढत अधिक रंजक होणार आहे, यात शंका नाही. ब्युरो NEWS7 MARATHI, मूल चंद्रपूर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.